नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून आपलं गाव आपली बातमी. पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावर खालापूर ते सिंहगड कॉलेजपर्यंत होत असलेल्या बोगद्यासाठी सरकारने सहाशे कोटी रुपये मंजूर केलेत. तसेच सोमाटणे फाटा इथं उड्डाण पूल आणि वीस किलोमीटरचा सबवे मावळवासियांसाठी विचाराधीन आहे असं सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. केंद्राच्या रस्ते वाहतूक मंत्रालय आणि राज्य रस्ते विकास महामंडळाच्या वतीनं देहू रोड कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या हद्दीत निगडी ते देहू रोड दरम्यान चौपदरीकरण रस्त्याचा लोकार्पण सोहळा एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी बापट यांनी सुद्धा सध्या सरकारकडून अनेक कोटींची रस्त्यांची कामं सुरू आहेत, त्यामुळे राज्याचा विकास होतोय असं वक्तव्य केलं आहे. खासदार पूनम महाजन यांनी काही दिवसांपूर्वी शरद पवार यांचा उल्लेख शकुनी मामा असा केला होता. या त्यांच्या विधानानंतर राजकारण तापल्याचं आणि एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडताना पाहायला मिळत आहे. पूनम महाजनांच्या या विधानावर शरद पवारांचे नातू तथा पुणे जिल्हा परिषदेचे सदस्य रोहित पवार आक्रमक झालेत. भाजपच्या अनेक नेत्यांनी अनेकदा वादग्रस्त विधानं केली, मात्र त्यावेळी पूनम महाजन यांनी काहीच प्रतिक्रिया दिल्या नव्हत्या. त्यावेळी महाजन डोळ्यांवर पट्टी बांधून होत्या का? आता डोळ्यांवर पट्टी बांधून महाभारत कुणी पाहिलं ते आपणच सांगू शकता, अशी पोस्ट रोहित पवारांनी प्रसिद्ध केली आहे. बारामती तालुक्यातील उंडवडी कडेपठार इथं पाणी टंचाई आणि दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर जानाई शिरसाई उपसा सिंचन योजनेतून पाणी सोडावं या मागणीसाठी गेल्या पाच दिवसांपासून शेतकऱ्यांचं आमरण उपोषण सुरू आहे. काल उपोषणकर्त्या शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळानं माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समवेत जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांची भेट घेतली. मात्र या भेटीतूनही कुठलाच तोडगा निघाला नाही. रविवारी या आंदोलनाला भेट देऊन खासदार सुप्रिया सुळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी वेळ मागून घेतली होती. त्याप्रमाणे काल शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ आणि जिल्हाधिकारी यांच्यात बैठक झाली. यावेळी जोपर्यंत योजनेचं पाणी सोडण्याबाबत लेखी पत्र मिळत नाही तोपर्यंत उपोषण मागं घेतलं जाणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली. मात्र काल रात्री उशिरापर्यंत लेखी पत्र न मिळाल्यानं बैठक निष्फळ ठरल्याचं पाहायला मिळतंय. सध्या लोकसभेसाठी सगळेच उमेदवार कंबर कसून तयारीला लागलेत. त्यातच गेल्या तीन टर्मपासून खासदार असलेल्या शिवाजीराव आढळराव पाटील यांना पराभूत करण्यासाठी काल दोन पैलवानांमध्ये चर्चा झाली. भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे आणि मंगलदास बांदल यांची काल भेट झाली आहे. यंदाच्या लोकसभेला शिवसेना आणि भाजपची युती होणार की नाही यावर दोन्ही पैलवान लोकसभेसाठी व्यूहरचना करतील अशी शक्यता आहे. लांडगे भाजपचे उमेदवार असतील तर मी त्यांना मदत करणार असं बांदल यांनी सांगितलं. मात्र मी लोकसभा लढवणारच असंही आपल्या खास शैलीत ते बोलायला विसरले नाहीत. यंदाच्या लोकसभेमध्ये आढळरावांना पाडणं हे एकच लक्ष असल्याचा सूर यावेळी ऐकायला मिळाला. त्यामुळे आता आगामी लोकसभेसाठी या दोन पैलवानांमध्ये कशा पद्धतीनं हातमिळवणी होईल हेच पाहावं लागेल.
शिरूर तालुक्यातील घोड नदी पात्रात ठिकठिकाणी वाळू चोरीमध्ये लाक्षणिक वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या घोड नदी पात्रात पाणीसाठाही कमी असल्यामुळं आणि वाळू उपसा सुरू असल्यानं पात्र अक्षरशः कोरडं पडलंय. घोड धरणाखालील नदीपात्रात चिंचणी, शिरसगाव काटा, पिंपळसुटी, इनामगाव इथं मोठ्या प्रमाणात बेकायदा वाळू उपसा होत आहे. दरम्यान कारवाई मात्र होताना दिसत नसल्यानं या बेकायदेशीर वाळू उपशासाठी गावातील स्थानिक कार्यकर्ते, पुढारी सामील असल्याची चर्चा आहे. आता महसूल आणि वन खात्याकडून याबाबत काही कारवाई होईल का असाच प्रश्न उभा राहतोय. सणसवाडीच्या डिंग्रजवाडी येथील ट्रँटर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या कामगारांचं आंदोलन अजूनही सुरूच आहे. राष्ट्रीय श्रमिक एकता महासंघाच्या माध्यमातून ट्रँटर इंडिया कामगार संघटनेनं सदतीस दिवस आंदोलन आणि एकोणतीस दिवस साखळी उपोषण केलं, मात्र अजूनही त्यांच्या प्रश्नावर तोडगा निघाला नाही. त्यामुळे कालपासून कामगारांच्या कुटुंबासहित आंदोलन सुरू झालंय. जोपर्यंत कामगारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन संपणार नाही असं यावेळी कामगारांनी ठामपणे सांगितलंय. कंपनीतील काही कामगारांना पूर्वसूचना न देता कामावरून काढण्यात आलं होतं आणि तेव्हापासून हे आंदोलन सुरूच आहे. पुणे जिल्ह्यातील बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर, श्रीगोंदा, पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव, खेड, जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती, इंदापूर, दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी, मावळ, हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.